नमस्कार मंडळी, shreeswamisamarth. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज आहे 29 जानेवारी, वार सोमवार आणि आज आलेली आहेत इंग्रजी कॅलेंडरनुसार वर्षातील पहिली संकष्टी चतुर्थी. आपल्या हिंदू धर्मामध्ये संकष्टी चतुर्थीला विशेष महत्त्व हे दिलं जातं. संकष्ट चतुर्थीच्या दिवशी भगवान गणेशाने माता पार्वती आणि भगवान शिव यांच्याभोवती प्रदक्षिणा घातली होती. माता पितांची प्रदक्षिणा करून ते म्हणाले होते की हे संपूर्ण विश्वाची परिक्रमा करण्यासारखे आहे. त्यामुळे त्या दिवसापासून ते पूजनीय झाले आणि त्यामुळे बघा, हे जे व्रत आहे ना, हे व्रत आई आपल्या मुलांच्या दीर्घ आयुष्यासाठी आणि प्रगतीसाठी, सुख समृद्धीसाठी करत असते. मुलांवरती कोणतेही वाईट संकट, विघ्न, अडचणी या येऊ नये आणि मुलांची प्रत्येक क्षेत्रामध्ये प्रगती व्हावी यासाठी प्रत्येक आईवडील आपल्या मुलांसाठी हे व्रत करत असतात किंवा फक्त हे व्रत आईने आपल्या मुलांसाठी केलं तरीसुद्धा चालतं. त्याचबरोबर ज्यांना मुलं बाळं होत नाही त्यांनी जर या संकष्टी चतुर्थी व्रत केलं तर नक्कीच त्यांना संतानप्राप्ती होत असते. आणि ज्या गरोदर स्त्रिया असतात, ज्या एका बाळाला जन्म देणारे असतात, त्यांनीसुद्धा या चतुर्थ व्रत केलं तर त्यांचं बाळसुद्धा चांगला आरोग्याने जन्माला येतं असं म्हटलं जातं. यामुळे या चतुर्थ व्रत आपल्या मुलांबाळांसाठी अतिशय खास आणि महत्त्वाचं मानलं जातं. या चतुर्थीला लंबोदर चतुर्थी, तीळ चतुर्थी या नावाने सुद्धा ओळखलं जातं. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी उपाय सांगणार आहे. प्रत्येक आईने आपल्या मुलांसाठी असा एक दिवा हा संध्याकाळी लावायचा आहे. यामुळे मुलांचे सर्व संकट, विघ्न, अडचणी, दोष हे नष्ट होईल आणि मुलांची प्रत्येक क्षेत्रात अगदी भरभरून प्रगती होईल, मुलांना यश प्राप्ती होईल असा हा उपाय मी तुम्हाला आज या व्हिडिओद्वारे सांगणार आहे. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, आज चतुर्थी आहे तर आपल्याला गणपती बाप्पांना शुद्ध पाण्याने किंवा गंगाजलने अभिषेक करायचा आहे. शुद्ध पाण्याने अभिषेक केला तर तुम्हाला नक्कीच हे जे तीर्थ आहे तर हे मुलांना पाजायचं आहे आणि आपल्या घरातल्या पिण्याच्या माठामध्ये सुद्धा ओतायचं आहे. याचे आपल्याला चांगले चांगले फायदे हे दिसून येतील. सोबतच आपल्याला आज गणपती बाप्पांच्या पूजेसोबतच भगवान शंकर आणि माता पार्वती यांची सुद्धा पूजा करायची आहे. या तिघांचा तुमच्या घरामध्ये एखादा फोटो असेल किंवा वेगवेगळ्या मूर्त्या असेल तर सोबत ठेवून त्यांची तुम्हाला पूजा करायची आहे. त्यांना प्रिय असणारे जास्वंदाचं फूल, 5 दुर्वा आणि गुळ खोबऱ्यासोबतच तुम्हाला आज तिळाचा नैवेद्य सुद्धा ठेवायचा आहे, कारण आजच्या चतुर्थीला तिळाला अतिशय महत्त्व हे दिलं जातं. सोबतच आपण जेव्हा त्यांना अभिषेक करणार आहे त्यामध्ये सुद्धा तुम्हाला तीळ थोडेसे टाकायचे आहे.
आणि सोबतच आज जो मी तुम्हाला उपाय सांगणार आहे हा उपाय तुम्हाला संध्याकाळी करायचा आहे. संध्याकाळी जी दिवे लागण्याची वेळ असते, आपण दिवे लावत असतो, घरामध्ये पूजा करत असतो, त्याच वेळेस तुम्हाला हा उपाय करायचा आहे. मुलांच्या प्रगतीसाठी हा उपाय अतिशय महत्त्वाचा मानला जातो. अगदी लहान मुलांपासून ते मोठ्या मुलांपर्यंत तुम्हाला हा उपाय करायचा आहे. जी लहान मुलं असतात खूपच चिडचिडेपणा करतात, हट्टीपणा करतात किंवा वारंवार आजारी पडत असतात, त्यांच्यावर कोणते ना कोणते संकट येत असतील. तसेच मोठेही मुलं असतात, त्यांनाही काही वाईट व्यसन लागलेले आहेत, वाईट वळणाला मुलं लागलेली आहेत किंवा अभ्यास करतायत परंतु त्यांच्या अभ्यास केलेल्या लक्षात राहत नाही, मुलांची प्रगती होत नाही, नोकरी मिळत नाही किंवा व्यवसाय त्यांचा चांगला चालत नाही, अभ्यासात प्रगती होत नाही किंवा बघा शाळेमध्ये त्यांना चांगले मार्क्स मिळत नाही, तेव्हा तुम्ही हा उपाय जो आहे तर तो नक्की आपल्या मुलांसाठी तुम्हाला आज संध्याकाळी करायचा आहे. तुम्हाला सांगितल्याप्रमाणे मुलांच्या प्रगतीसाठी, दीर्घायुष्यासाठी, सुख समृद्धीसाठी ही चतुर्थी अतिशय महत्त्वाची मानली जाते. तर तुम्हाला काय करायचं आहे, संध्याकाळी थोडंसं गव्हाचं कणिक मळायचं आहे. गव्हाचं कणिक मळताना त्यामध्ये तुम्हाला एक चमचाभर हळद टाकायची आहे आणि गव्हाचं कणिक तुम्हाला मळायचं आहे. कणिक मळल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, त्याचे तुम्हाला 5 दिवे बनवायचे आहेत. दिवे बनवल्यानंतर त्या दिव्यामध्ये तुम्हाला दुहेरी वात करून अशा वाती लावायच्या आहेत. प्रत्येक दिव्यामध्ये दुहेरी वात करून वात लावायची. या दिव्यामध्ये आपल्याला तेल घालायचं आहे. कोणतंही तेल तुमच्याकडे असेल ते तेल तुम्हाला घालायचं आहे. आणि यानंतर हे दिवे तुम्हाला एका ताटामध्ये घ्यायचे आहेत. एका ताटामध्ये घेतल्यानंतर ना तुम्हाला हे प्रज्वलित करायचे आहे. दिवे प्रज्वलित तुम्हाला तुमच्या देवघरासमोर करायचे आहेत. एक ताटामध्ये घेऊन यानंतर दिव्याला हळदी कुंकू लावायचं आहे. प्रत्येक दिव्यामध्ये तुम्हाला 7-7 अखंड तांदूळ टाकायचे आहेत. आणि यानंतर या दिव्याने तुम्हाला काय करायचं आहे, पाचही दिव्याने तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये असणारे गणपती बाप्पांची मूर्ती आहे तर त्यांना ओवाळून घ्यायचं आहे. त्यानंतर त्याच दिव्याने तुम्हाला तुमच्या मुलांना सुद्धा ओवाळायचं आहे. जिथे तुमचं देवघर आहे तिथेच मुलांना पण बसवा. सर्वप्रथम बाप्पांना ओवाळून घ्या. भगवान शिव आणि माता पार्वती, गणेश यांना ओवाळून घ्यायचं आहे आणि यानंतर त्याच दिव्याने मुलांना ओवाळायचं आहे. ओवाळल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, 5 ते 5 दिवे आहे ना, त्यातले 2 दिवे तुम्हाला तुमच्या देवघरातल्या गणपती बाप्पांसमोरच ठेवायचे आहेत. यानंतर 2 दिवे जे आहेत ते आपल्याला घराच्या मुख्य दरवाजावरती डाव्या आणि उजव्या बाजूला आतल्या साईडने ठेवायचे आहे, बाहेरून नाही, आतल्या साईडने ठेवायचे आहेत. दरवाजा तुम्ही लावून घेतला तरीही चालेल किंवा उघडा ठेवला तरीसुद्धा चालेल. यानंतर एक दिवा हा आपल्याला तुळशीपाशी ठेवून द्यायचा आहे आणि ही सगळी सेवा करून झाल्यानंतर मुलांना सोबत घ्यायचं आहे. सोबत घेतल्यानंतर ना आपल्याला जे गणपती बाप्पांचा अथर्व शीर्ष आहे तर हे अथर्व शीर्ष तुम्हाला 3 वेळा म्हणायचं आहे. मुलांकडून तुम्हाला म्हणून घेता आलं तर आवर्जून घ्या. मुलांना नसेल म्हणता येत, नसेल वाचता येत तर मुलांना शेजारी बसवा.
आणि यानंतर 3 वेळा तुम्हाला अथर्वशीर्ष म्हणायचं आहे. यानंतर शेवट तुम्हाला 1 वेळा फलश्रुती म्हणायची आहे. गणपती बाप्पांचा अथर्वशीर्ष हे अतिशय उच्च कोटीची सेवा मानली जाते. यानंतर तुम्हाला जो पण गणपती बाप्पांचा मंत्र येतो, ओम गण गणपते नमः, ओम गण गणपते नमः, किंवा जो पण तुम्हाला मंत्र येतो त्या मंत्र तुम्हाला म्हणायचा आहे किंवा मुलांकडून तुम्ही म्हणून घेतला तरीही चालेल. 108 वेळा तुम्हाला या मंत्राचा जप करायचा आहे. आजच्या दिवशी तुम्ही एवढी सेवा केली ना तरी सुद्धा ती खूप महत्त्वाची आणि अतिशय उच्च कोटीची ही सेवा मानली जाते. आणि जेव्हा तुम्ही मुलांना या दिव्याने ओवाळतात तेव्हा मुलांना दीर्घ आयुष्य लाभत असतं, सुख समृद्धी मुलांना लाभत असते आणि मुलांच्या जीवनातील सगळ्या अडचणी, सर्व संकट हे दूर होत असतात. यामुळे आपल्याला मुलांच्या प्रगतीसाठी हा जो उपाय आहे तर हा उपाय आपल्याला करायचा आहे. त्याचबरोबर संध्याकाळी आपल्याला मुलांवरून बघा 7 लाल मिरच्या घ्यायच्या आहेत, थोडंसं खडे मीठ घ्यायचं आहे आणि जी पिवळी मोहरी असते ती तुम्हाला घ्यायची आहे किंवा काळी मोहरी असेल तर ती घ्या. या 3 वस्तू घ्यायच्या आहेत आणि मुलांच्या डोक्यावरून तुम्हाला 7 वेळा उतरवून टाकायच्या आहेत. डोक्यापासून ते खाली पायापर्यंत 7 वेळा तुम्हाला उतरवून घ्यायच्या. उतरवत असताना कुणाशीही बोलायचं नाही, हसायचं नाही, अगदी रागात मुलांवरून या 3 वस्तू उतरवायच्या. एक मातीची पंती घ्यायची, त्यामध्ये तुम्हाला काय करायचं आहे, ज्या वस्तू 4-5 कापराच्या वड्या घ्यायच्या आहेत आणि त्या तुम्हाला जाळून टाकायच्या आहेत किंवा तुमच्या घरी चूल असेल तिथेही तुम्ही ते चुलीमध्ये जाळू शकतात. ही सुद्धा मुलांची नकारात्मकता, वाईट शक्ती जी आहे ती दूर करण्यासाठी हा सुद्धा उपाय खूप प्रभावी मानला जातो. यामुळे दोन्हीही उपाय आपल्याला मुलांच्या प्रगतीसाठी करायचे आहे, मुलांचे दोष दूर करण्यासाठी करायचे आहे. आता जे कणकेचे दिवे आपण लावलेले आहेत हे दिवे दुसऱ्या दिवशी काय करायचे, हे दिवे तुम्हाला घ्यायचे आहेत आणि एखाद्या झाडाखाली, मोठ्या झाडाखाली तुम्हाला नेऊन टाकायचे आहे. झाडाखाली टाकल्यामुळे तिथे येणारे पक्षी, कीटक, मुंग्या ज्या आहेत ना ते दिवे खाऊन जातात किंवा तुमच्या घरी गाय असेल तुम्ही गाईला खाऊ घातले तरीसुद्धा चालेल, परंतु इकडे तिकडे फेकायचे नाही. तर असा हा उपाय तुम्हाला मुलांसाठी करायचा आहे. तसेच आजच्या दिवशी चुकूनही मुलांना काळे कपडे परिधान करू नका आणि स्वतःसुद्धा आई-वडील काळ्या कपड्यांचं परिधान करू नका, तो अशुभ रंग मानला जातो. यामुळे चुकूनही आपल्याला काळ्या कपड्यांचं परिधान हे करायचं नाही. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.